तुमच्याही घरी कारलं म्हटलं की सगळेजण कडू आहे, मी खात नाही असे म्हणतात का? तर या पद्धतीने एकदा भरलं कारलं करून पहा, लहानांपासून मोठेपर्यंत सगळे आवडीने खातील. अशी एक पद्धत वापरून आपण कारल्याचा कडूपणा अगदी कमी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो कारले घेतलेले आहे, वजनी पाव किलो आहेत आणि 2 मध्यम आकाराचे आहेत. कारले स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. कारल्याचा पुढचा मागचा देठ कट करून घेतलेला आहे. त्यानंतर साधारण 2 ते 3 इंचावर मी हे कारले कट करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर या पद्धतीने कारल्यामध्ये असलेला जो गर असतो, बी असतो, ते काढून टाकलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला भरले कारले करायचं आहे, त्यामुळे असं करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी चिंच घेतलेला आहे आणि यामध्ये सगळं चिंचाचं एखादं बोटूक मी ठेवून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने चिंच ठेवल्यामुळे यामधला कडवटपणा कमी होतो. आता हे कारले झाकून ठेवूया साधारण 2 ते 3 तासासाठी किंवा रात्रभर जरी ठेवलं तरी काही हरकत नाही. आता याचा वाटण करण्यासाठी कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे छान असं भाजून घ्यायचं आहे, कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. त्यासोबत इथे मी 2 चमचे तीळ आणि 3 चमचे सुका खोबऱ्याचा खीस, 2 चमचे धने आणि त्याचबरोबर 1 चमचे जिरे, अर्धा चमचा काळे मिरी, 5 ते 6 लवंगा घेतलेल्या आहे, 2 ते 3 इथे मी हिरवी वेलची घेतलेली आहे. हे सगळंसुद्धा सोबतच भाजून घ्यायचं आहे 2 चमचे तेल टाकून. तर या ठिकाणी छान असं हे भाजल्या गेलेलं आहे, ताटामध्ये काढून घेऊया. तर साधारण एक 3 तासानंतर तुम्ही बघू शकता आता या कारल्याला बऱ्याचपैकी ओलावा सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता चिंचाचा जे ओलावा आहे याला लागल्या गेलेला आहे, म्हणजेच यामधला जे कडूपणा आहे ते कमी होतो. आता यामधलं सगळं चिंच आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, आपल्याला वाटणामध्ये हे वापरायचंच आहे. तर या ठिकाणी आता वाटण तयार करण्यासाठी जे आपण सुरुवातीला शेंगदाणे वगैरे भाजून घेतलेलं होतं, आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 2 चमचे आलं लसणाचं जाडसर असं कुटलेलं पेस्ट आणि भरपूर अशी कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि सोबतच इथे मी साधारण एक 1.5 चमचा इतकं लाल मिरची पावडर टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मिक्सरला फिरवते वेळेस 2 चमचे साखर टाकलेलं होतं आणि त्याचबरोबर आता 2 बॅचेसमध्ये हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. आणि चिंच जे आपण कारल्यामध्ये ठेवलेलं होतं त्याचा कोळ करून मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. चिंचेचा कोळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, अगदी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कारल्यामध्ये छान असं दाबून भरायचं या पद्धतीने, व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवले त्याच पद्धतीने. आणि एखाद्या आपल्याला पातेल्यामध्ये हे सगळं ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर आता हे जे एक्स्ट्राचं जे राहिलेलं वाटण आहे ते सोबतच यावरतून आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता हे शिजवण्यासाठी सोपी पद्धत म्हटलं तरीही चालेल. कुकरला आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे आणि तळाशी पाणी टाकून घेतलेलं आहे, स्टँड ठेवलेला आहे आणि त्यामध्ये हे पातेलं ठेवून घेतलेलं आहे. आणि सोबतच यावर आपल्याला झाकण लावणं गरजेचं आहे, नाहीतर पाणी यावर पडू शकतो. आणि झाकण लावून आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करून 3 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे आपलं कारलं पूर्णपणे छान असं शिजल्या गेलेलं आहे. असंही तुम्ही खाऊ शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. त्याचबरोबर आता यावर फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग, अर्धा कप बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये परतून घेतलेला आहे. आता जे आपण शिजवलेले कारले कढईमध्ये टाकून एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायची. तयार झाली आपली कडू न होणारी भरल्या कारल्याची भाजी. एकदा या पद्धतीने ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.